ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
भारताचे गृहमंत्री अमित शाह यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या वादग्रस्त विधानाचा व परभणी येथे काही दिवसांपूर्वी झालेल्या हिंसाचारानंतर पोलिसांनी अटक केलेल्या 35 वर्षीय सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाचा परभणी जिल्हा कारागृहात न्यायालयीन कोठडीत मृत्यू झाला होता. या दोन्ही घटनांचा निषेध म्हणून आज उल्हासनगर कॅम्प 4 मधील मिलिंदनगर रहिवासी संघ व युवा संघ यांच्या वतीने गृहमंत्री अमित शाह यांच्या विरोधात घोषणाबाजी करत निषेध केला. गृहमंत्री अमित शाह यांनी सर्व आंबेडकरी जनतेची माफी मागावी, अन्यथा भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गृहमंत्री अमित शाह यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी मिलिंदनगर रहिवासी संघ व युवा संघ यांनी पोलिसांकडे निवेदन देऊन केली. यावेळी नरेश साळवे, अनिल दोडे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, अनिल लोंढे, उमेश साळवे, उदय चव्हाण, वार्डे नन्नवरे, दशरथ शेंगदाणे, कांबळे, भास्कर सोनावणे, नाना खैरे, अशोक अहिरे, राजेश फक्के, नाना वाघ, दीपक शेंगदाणे, प्रशांत मोरे, प्रशांत साळवे, गौतम केदारे, रवी केदारे, सचिन वाघ, गणेश गादीकर, आशिष अहिरे, आकाश भालेराव, दीपक पगारे उपस्थित होते. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
माझं नाव खंडू बाबूराव वार्डे. मी मिलिंद नगर रहिवासी आहे. या ठिकाणी मिलिंद नगर रहिवासीचे अध्यक्ष माननीय नरेशजी साळवे आहेत आणि त्यांच्यामार्फत मिलिंद नगर वसाहतीमध्ये हा निषेधाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. निषेध याच्यासाठी आहे की महाराष्ट्र या ठिकाणी परभणीमध्ये जे संविधानाबद्दल विकृत मनोवृत्तीने जे काही कारस्थान केलं त्या संबंधामध्ये मिलिंद नगर रहिवासी संघामार्फत निषेध मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे आणि या निषेधाचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करत आहोत. त्याचप्रमाणे भारताचे गृहमंत्री जे देशामध्ये आज बसलेले आहेत, तडीपार गृहमंत्री यांचे सुद्धा आम्ही निषेध करत आहोत. कारण की देशाची जी सर्वोच्च सभा आहे पार्लमेंट, त्या ठिकाणी त्यांनी जे वक्तव्य केलेलं आहे ते निषेधार्थ आहे. म्हणून भारतीय गृहमंत्र्याचा आम्ही निषेध करत आहोत.
माझं नाव राजेश फक्के आहे. मी शाहू फुले आंबेडकर विचार मंच उल्हासनगर आणि मिलिंदनगर रहिवासी संघचे अध्यक्ष नरेशजी साळवे. आम्ही मिलिंदनगर विभागामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी राज्याचे, महाराष्ट्राचे, भारताचे गृहमंत्री श्री अमित शाह यांनी जे वक्तव्य केलेलं आहे त्या वक्तव्याच्या निषेधामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी निषेध व्यक्त केला जात आहे आणि त्याचप्रकारे या परिसरात देखील हा निषेध कार्यक्रम आयोजित केलेला आहे. मिलिंदनगर रहिवासी संघातर्फे एकच म्हणायचं आहे की ज्या अमित शहाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या घटनेमुळं भारताचं गृहमंत्रीपद भेटलं आणि गृहमंत्रीपदाची गरिमा न राखता त्यांनी आमचं दैवत असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं आंबेडकर आंबेडकर असं नाव घेतलं, तर तेवढं नाव घेतलं, त्यांच्याऐवजी जर दैवतांचं नाव घेतलं असतं तर आज स्वर्गात असते, पण आमच्यासाठी आमचा स्वर्ग डॉक्टर बाबासाहेब यांची घटनाच आहे आणि डॉक्टर अमित शहांचा आम्ही तीव्र निषेध करतो.
ठिकपणाने बोललाय तो.
महाराष्ट्रामध्ये हा कार्यक्रम जिथपर्यंत अमित शहा हे गृहमंत्रीपदाचा राजीनामा देत नाही किंवा पंतप्रधान हे त्यांचा राजीनामा घेत नाही तिथपर्यंत अखंडपणे हा कार्यक्रम चालू राहील आणि असा निषेध त्यांचा राहीलच. त्याचनंतर यानंतर अमित शहा ज्या ज्या ठिकाणी देशामध्ये फिरतील तिथं त्यांना काळे झेंडे दाखवण्याचा देखील पुढचा प्रोग्राम आहे. आणि पुन्हा एकदा आम्ही मिलिंदनगर शहर रहिवासी संघातर्फे या घटनेचा तीव्र निषेध करतो आणि अमित शहाचा जर पुतळा आम्ही बनवला असता तर त्याला जोडे मारून निषेध केला असता, परंतु प्रथम पायरी असल्यामुळं भविष्यामध्ये आम्ही तेही करणार आहे. भारताचे पंतप्रधान मोदींना आमची विनंती आहे अशी की त्यांनी येत्या महिन्याभरात त्यांचा राजीनामा घ्यावा, अन्यथा या गृहमंत्री पदाला कसा गरिमा लावायचा किंवा त्यांचा राजीनामा कसा घ्यायचा आंबेडकरी अनुयायी चांगले जाणतात. आणि हा जो प्रकार घडलेला आहे त्या प्रकाराचा आम्ही हा शांतते मार्गाने निषेध करत आहोत, पण भविष्यात कदाचित आमचा उद्रेक झाला तर आम्ही आमची सीमा मर्यादा सोडू आणि सीमा मर्यादा सोडल्यानंतर जे आंदोलन होतात ते फक्त बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायीच करू शकतात. जय भीम, जय भारत.
नमस्कार, मी जय भीम. माझं नाव उदय धनराज चव्हाण. मी मिलिंदनगर रहिवासी संघ या मिलिंदनगरमध्ये राहतो. आमचे मिलिंदनगरचे अध्यक्ष श्री नरेशजी साळवे यांच्या संदर्भात मी जे बोलत आहे, आज आपले देशातले जे गृहमंत्री आहे अमित शाह यांनी एकेरी उल्लेख करून आंबेडकर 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 आणि आंबेडकर हे नाव फॅशन झाले असं त्यांनी उल्लेख केला आहे. तर आंबेडकर हे नाव फॅशन नाही आहे. आंबेडकर हे आमच्या पुऱ्या देशाचे जे संविधान लिहिले त्यांचे दैवत आहे आमचे ते. त्यांच्यासाठी आम्ही खूप काही आहे, ते आमच्यासाठी खूप काही आहे. त्यांनी आमच्यासाठी संविधान लिहिलं आणि आमच्यासाठी नाही पुऱ्या देशासाठी त्यांनी संविधान लिहिले आहे. आणि अमित शहानी जे वक्तव्य केले आंबेडकर हे फक्त नाव फॅशन आहे, ते हे चुकीचं मानतो आम्ही. त्या गोष्टीसाठी ज्या पदावर ते बसले आहे ते फक्त आणि फक्त बाबासाहेबांमुळे. आता त्यांच्यासाठी बाबासाहेबांनी फक्त त्यांच्यासाठी नाही सगळ्या समाजासाठी केलं आहे. तर आम्ही या गोष्टीचा खूपपणे जाहीर निषेध करतो आणि मोदी सरकार आणि जे BJP सरकार आहे त्यांना आम्ही अमित शहाचा त्यांचा राजीनामा मागतो आणि त्याचा जाहीर निषेध करतो. जय भीम.